जनता जनार्दन जन सुरक्षा समिती, गोदरेज आनंदम सिटी आणि सकल मराठा समाज यांच्या संयुक्त विद्यमाने उभारलेल्या भव्य 171 फूट उंच गुढीचे पूजन मोठ्या उत्साहात पार पडले. या ऐतिहासिक क्षणात अनेक मान्यवरही उपस्थित होते. नागपूरमध्ये जनता जनार्दन जन सुरक्षा समितीचे संस्थापक प्रकाश खंडागळे यांच्या पुढाकाराने 171 फूट उंच गुढी उभारण्याचा भव्य उपक्रम राबवण्यात आला. या गुढी पूजन सोहळ्याला नागपूर महाराज राजे मुधोजी महाराज भोसले, विदर्भ प्रीमियरचे अध्यक्ष रवींद्रजी दुरुक्कर, वामनराव खंडागळे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या भव्य कार्यक्रमाला गोदरेज आनंदम सिटी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुढीपाडव्याच्या निमित्ताने उभारण्यात आलेली ही भव्य गुढी महाराष्ट्राच्या संस्कृतीचे प्रतीक म्हणून गौरवलीही जात आहे. या सोहळ्याचे उत्कृष्ट सूत्रसंचालन अपूर्वा अनुप थोरात यांनी केले असून त्यांच्या प्रभावी निवेदनामुळे संपूर्ण कार्यक्रम अधिक देखणाही झाला. हा सोहळा नागपूरच्या सांस्कृतिक परंपरेत एक नवा अध्याय जोडणारा ठरलेला आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.